तयार करतो अण्णा ना दगडी विगडी लावता व्यवस्थित केक ठेवसाठी. आणि हे बघा श्री आकडे उभा. तर चला मित्रांनो मस्तपैकी तयारी झालेली आहे. थंय ना साटम रेस्टॉरंट हा, कधी जर तुम्ही देवगड बीचवर येलात ना तर या ठिकाणी व्यवस्थित जेवणाची व्यवस्था. आता आता अण्णा थंय गेलो हा, थंयसून आता सुरी घेऊन येता. हे बघा लाट कसली वर इली ती बघा, गायत्री पूर्ण भिजला आहे बघा, लाट ना वर इली एकदम. आता समुद्र कसं पावसाळ्यात ना जास्त खवाळलेलो असता. लोकांनी माका विचारतात, म्हणजे माका विचारतात, मंग्याक विचारतात, गायत्री अण्णाक की व्हिडिओ काय असं ना पाय बांधून आता मी गेलेलो. आता मकर आम्ही गायत्रीचा वाढदिवस साजरा करू ना, असं पाय बँडेड बांधली ना ती काय होता सरकांना खाली येता आणि त्याच्यामुळे ती रवत नाही, म्हणून आता ह्या गायला असं बांधतंय आणि जातंय. हे बघा देवगड बीचवर इलो आणि आज ना गायत्रीचा वाढदिवस आहे ना, त्याच्यामुळे बीचवर वाढदिवस साजरा करण्यासाठी इलो. हे बघा आणि श्रीन खेळासाठी ना डबो बिबो आणले ना काय तर. आणि हे मस्तपैकी ना सूर्य थोड्या ना कलर ओकत ना अस्ताक जाय. आणि आता समुद्र देखील ना खवाळलेला. तर हे बघा या ठिकाणी देवगड नगरपंचायतीने सूचना फलक लावल्या, पॉज करा आणि वाचा काय ते सूचना होते. हे असं छान असं समुद्र किनारो स्वच्छ. तर आता आपण वाढदिवस बीचवर साजरं करणार, तर आपण आता जाऊया मस्तपैकी मजा करूया. आणि हे मस्तपैकी ना पवनचक्की फिरतं. तर अण्णाक आम्ही बोलवलं, आता अण्णा खया तो काय तो बघा, ए अण्णा, तो बघा अण्णा थकड्या हाफ पॅन्टच घालून गेलो येता. आणि ही सगळी ना अशी छोटी मोठी दुकानं आहेत बीचवर मस्त. चला वाढदिवस साजरा करतो. अण्णा ना दगडी विगडी लावता व्यवस्थित केक ठेवसाठी. आणि हे बघा श्री आकडे उभा. तर चला मित्रांनो मस्तपैकी तयारी झालेली आहे. केक आता व्यवस्थित अण्णा खोलता, केक काढतो आणि बीचवर वाढदिवस एकदम खास बीचवर वाढदिवस साजरा करू गेलं. आणि हे बघा यश केक ओपन करतो. ए त्याच्याकडे देऊ नको, तो माहित आहे ना माग केकवर बसलेला. मित्रांनो केक वाढदिवस साजरा केला आणि त्यांनी सुरीच दिल्या नाही, काय बोलायचं रे. आता काय करणार, कशाने कापणार
आता ह्याची काठी काढायची सुरूच्या ह्याची आणि कापायचा, काय करणार आता, विलाज नाही आता.
रे बाबा बाबा.
बापरे बाप. नाही करतोय.
मित्रांनो वाढदिवस करू साजरा करू गेलो आणि सुरीच विसरला.
आलतू फालतू नाही आहे ते, आलतू फालतू नाही आहे.
तर आता अण्णाचं घर आहे जवळ हा. अण्णा बोलला आता मी जात आहे घराकडे आणि सुरी आणतो, आता कापणार तरी कशात, असं प्रयत्न आता काय करणार. तर आता यश हा हा मित्रांनो आता अण्णा ना थंय ना साटम रेस्टॉरंट हा, कधी जर तुम्ही देवगड बीचवर येलात ना तर या ठिकाणी व्यवस्थित जेवणाची व्यवस्था. आता आता अण्णा थंय गेलो हा, थंयसून आता सुरी घेऊन येता, तोपर्यंत आता वाट बघा. बघ केक काढून बसली होती बघा.
मी घेऊन येलो, केवढी आणली ती बघा.
सुरू आणले सुरू.
<laughs> सुरू घेऊन येलो हा. तर आपले आता वाढदिवस साजरा करूया. तुम्ही देखील आमच्यासोबत वाढदिवस साजरा करू घ्यावा.
टाटा मध्ये कोणाचं काय कापतं म्हटलं काय कापूचा तसं मस्त आता बघ सुरी द्या.
To you. Happy birthday to you.
एवढ्या मन
Happy birthday dear Gayatri.
Happy birthday,
Happy birthday to you.
Bar bar आए, बार बार आए, जियो हजारों साल ये मेरी है
<laughs> Happy birthday to you.
Happy birthday happy birthday to you, happy birthday to you Gayatri.
Happy birthday.
Mummy.
मित्रांनो, वाढदिवस तर छानपैकी साजरा झाला. सुरी भाड्याची आणलं आणला ते मालक दगडून सुरी फक्त
आणून देतात की नेतात का चोर दिसले मी त्यांना
हे चिकन कापू घेऊन जात असं म्हणती.
सुरी दिलेली आता
भरवते का?
अरे ते काढते.
भरव.
आता बघ काय म्हणते.
बस बस बस, हे भरव.
ए थांब थांब
इकडनं खाल्लं का?
हा
हा बापरे, केवढा तोंड उघडला तर मग.
खा खा खा, सगळं खावा सगळं खावा, नंतर लावीन सगळं चष्म्यापासून.
काय काय?
थांब थांब.
हा तू भरव.
हा श्री बरं, श्री भरवू द्या.
हो, लहान काढ, हे मोठे काढतोच मुद्दा.
हो स्वतःच खाता.
अरे माका आणलं म्हणजे माका नाही ना. बड्डे कोणाचा?
तुमका भरवतो.
धर आदर
तुझा
काय?
पकड, असं पकड मला.
तो कधी तो खराब करी सगळा.
माझा हात पकड,
होय होय होय, ते तुका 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 तरी.
मम्मीचा हात भर, मम्मीचा हात धर आणि भर.
माझा हात पकड, माझा मी.
हा हा, दोन हाताने. हा
वाढदिवस झाला मित्रांनो, आता वाढदिवस तर झालेला.
अरे अरे
स्वतःच खात.
तो भरूचा.
स्वतःच्या तोंडात भरले.
काय
हे बाबा बाबा, काय श्री असं करतो, तोंड खराब करून टाकले. हे बाबा बाबा, जरा वाढदिवस आलो आलो केक आता खातो.
हो, ह्यो भरूच राहिलो ह्यो.
काल बरोबर ना?
भरवला. अरे हे बरं स्वतः भरवलं नाही मला.
जरा काय लवकर बाय, किती वेळा हा करतो केक खाऊन केक संपव कोण नाही हा.
आता संपवतो.
मंग्या पण आज काय येऊक नाही, लाकडा तोडता त्याच्यामुळे तो काय इलो नाही. त्याका फोन केलं 4-5 वेळा पण इलो नाही आता. त्याच्यामुळे आता आमका ह्यो 4 जणात केक संपवचो हा. आता तुम्ही देखील आहात पण तुम्ही इलाज तर यावा काय असलाच तर तोपर्यंत आम्ही केक संपवून घेतो. चला गायत्री वाढदिवसाच्या परत एकदा खूप खूप शुभेच्छा. फोन इलो कोल्हापुरातून खास वाढदिवसासाठी शुभेच्छा देवसाठी. हा आता आता हा, आता वाढदिवसाच्या शुभेच्छा देवसाठी कोल्हापुरातून फोन केला ना, आम्ही आपल्या त्याका वास दाखवलो केक तो. आता आम्ही केक खातो, तो वास घेता. ए शुभेच्छा.
बाजूक काढून ठेव.
हा नाही, बाजू घेऊ का?
बाजूक काढून ठेव.
अथांग असं समुद्र किनारच हा सगळं. बघ हे बघ, सगळं समुद्र किनारा, समुद्र किनाऱ्यावर वाढदिवस. तो बघ गायत्री केक काढून ठेवलं तुझ्या नावाचं, तो बघ
काढून ठेवा तरी पाहतो.
ठेवलं ठेवलं आठवणीन.
ठेवलं, काढून ठेवलं.
हा हा.
हा, चले आता आम्ही वाढदिवस करतो.
आणि शिरी काय शिरी.
तेव्हा श्री या.
काका सांग.
तो काय हे बघा काका.
तर चला मित्रांनो, अण्णाचा पण कोल्हापुरात योगायोगान फोन येलो कोल्हापुरातून शुभेच्छा देवसाठी.
हो, तुमका शुभेच्छा.
अरे मी आता या अण्णावर बोलेपर्यंत हे बघ, यांनी अर्धो केक संपवले.
अण्णांचे थोडं डब्यातनं भरून द्या अण्णा.
हो अण्णा कशा आता अण्णा संपवतो आता सगळं. चल आता ठेव.
अन्न रात्री जेवणार नाही वाटतं.
नाही नाही, हो काय ह्या काय ह्या किरकोळ मेल्या,
आता केक वरच बसायचा.
एक किरकोळ हा. चल ठेव, ए ठेव, केक संपवल्याने मेल्या ते बघ, ते बघ भेशी काढल्या ते ठेव. मी अण्णावर बोलत राहिलोय आणि तोपर्यंत नेण्या ना तब्बल अर्धो केक संपवून टाकल्यानी.
तुम्ही खात नाही ना, तुम्ही डाएट वर आहात, तुम्ही नका खाऊ.
आधी पहिलं मी केक खातो.
तर आता हे बघा अर्धो केक संपवल्यानंतर आता मी मतलब मारा दे, आता मी पण हात मारतोय आडवं. चला मित्रांनो, तुम्ही देखील केक खाऊ घ्यावा. वाढदिवस तर झालो छानपैकी.
अण्णाच्या नावानं काढून ठेवलं.
अण्णाच्या नावानं तो थंय काढून ठेवल्यानी. हा लय रेच गाळो होतो तो थंय काढून ठेवले. आणि हे श्रीचे काय तोंड केलं ना तर बघा. आणि आता केक आमचो संपलेलो हा. आणि अण्णान काय केलं ना, ती सुरी हा ती नेऊन देता. चला बाय बाय, सुरी व्यवस्थित देऊ ने. सुरी देव गेलो हा अण्णा.
लगेच बंद करू.
तोपर्यंत हे आकडे बस बस झाले बघ, आवड झाले तिघा पण.
एवढं केक एवढं मोठं कोणी एवढं करणार अशी?
हे बघा, भोंबड्याच्या नावान, अण्णाच्या नावान आणि ठिकाणदाराच्या नावान, सगळ्यांच्या नावान केक काढून ठेवलेलो आहे. आणि आता एवढं केक आमचो सगळं फस्त झालेलो साजरो झालेलो आणि छान वाटलंय बघा देवगड बीचवर एवढी आता ना परेड केल्याने देवगडचा जो समुद्र किनारा एवढं स्वच्छ आहे ना, एकदम भारी वाटतं, छान. हे बघा, आणि ही जे सुरूचा बन आहे ना त्याच्यामध्ये एवढी सावली असताना खयच्याच समुद्र किनारी अशी सावली तुमका भेटायची नाही, परंतु देवगडच्या बीचवर तुमका नक्की सावली भेटतात. आणि आता गायत्री आणि यश फोटो सेशन करतात छानपैकी. हे समुद्र ना मस्त खवळलेलं आहे बघा. हा हा, 2 मिनिटं याच्या प्रेमात पडल्याशिवाय माणूस रवाचच नाही एवढं बघा. आता पावसाळ्यात तर याचं विचित्र अकराळ विक्राळ रूप ना मी तुमका दाखवीन आता काहीतरी. आता पूर्णतः मासेमारी बंद झाली आहे. आता नौका वर घेऊचा काम चालू झाला. जर वेळ भेटलो ना तर नक्की त्या साईडला जावी आणि नौका कसे वर घेतात, बोले मोठे मोठे नौका ता तुमका दाखवेन. जर लिलाव चालता ता देखील आता बंद झालेला, ता देखील तुमका दाखवेन. तर तोपर्यंत या अथांग समुद्राच्या प्रेमात तुम्ही पडला असाल तर नक्की 2 मिनिटं शांत या समुद्राचा आनंद घ्यावा. हे बघा लाट कसली वर इली ती बघा, गायत्री पूर्ण भिजला बघा.
लाट ना वर इली एकदम. आता समुद्र कसं पावसाळ्यात ना जास्त खवळलेलो असता, त्याच्यामुळे ना अशी लाट ना एकदम अचानक वर येता. आणि मस्तपैकी ना तो बघा ह्यो सूर्य ना अस्ताक चाललो हा. आणि जो नजारा वाटता ना, आ हा हा क्या बात आहे, छान वाटता. कसली लाट इली बघा, <laughs> केवढ्या वर लाट इली ना. हे बघा आता कसं ह्यो समुद्र आता ना खवळलेलाच असतो. ते बघा तिकडे लहान मुला पण आहेत. छान वाटतं ना. श्रीन काय आणलं ना घरातून बाडली आणलं ना, आणि ते वाळूमध्ये एकटोच खेळता. खेळ काय तो एकटोच खेळ. हे बघा ते बाडलीत ना भरता. आता 7 वाजल्यात आणि हे बघा झीप लाईन पण बंद झाली आहे. सगळा सामान आहे ना तर आता रिटर्न वरती घेऊन चालल्यात. हे बघा हेल्मेट बेल्ट, हे बघा ह्या सगळा आता वर घेऊन चालल्यात त्या ठिकाणी. छान वाटतं ना नजारो, आहा क्या बात आहे. बघा श्री म्हणजे केवढं लांब हा, आणि तेवढ्या लांब पर्यंत पाणी येला, पळापळच झाली. <laughs> मोठी लाट इली.
लेवल झाला बघा.
<laughs> कसं एकदम क्लीन झालं बघा, छान एकदम. केवढी लाट इली ती व, पण श्रीपर्यंत इली आणि लाट थांबली बघा. ए भारी हा, श्रीपर्यंत इली आणि लाट थांबली. म्हणजे तुमका दाखवते बघा, इथपर्यंत लाट इली, इथपर्यंत आहे बघा. ही बॉर्डर दिसत ना, मोठी इली. हे बघा श्री घेऊन पळाक लागला. <laughs> भयंकर मोठी लाट इली. समुद्र लय खवाळलेलो हा मित्रांनो. ए पाठी बस, पाठी बसा, पाठी बसा. लय खवाळलेलो हा समुद्र, त्याच्यामुळे लाट ना एकदम मोठी येता, एकदम भयानक. काय फेसाळलेलो हा बघा समुद्र. हा हा हा. हे बघा आता ही मोठी लाट येत आता याच्या पाठची. हे बघा साहेब मुलांना खेळतच पाण्यात. गायत्रीन चिंपाट घेतल्या ना <laughs> आणि यशला घेतलं. आता आम्ही चाललो. तुम्ही देखील यावा मित्रांनो. एकंदरीत कसं वाटलं यो गायत्रीचा वाढदिवस या नक्की कमेंट बॉक्समध्ये. आणि तुम्ही कधी असं समुद्रकिनारी वाढदिवस साजरा केलास त्या देखील आमका सांगा. तर छान होतो एकंदरीत प्रवास आमचो आणि मजा मस्ती येली. काय झालं, वाढदिवस साजरा करू गेलो, रॉयल बेकरीला केक दिल्यान पण चाकूच दिल्यान नाही. नशीब आपला आहे देवगड बीचवर साटम रेस्टॉरंट हा, ते लाईटी दिसत ना थंय, तर त्यांच्याकडे सगळी व्यवस्था जेवणा बिवणाची, थंयसूनच मग अण्णान जाऊन चाकू घेऊन इलो आणि मग वाढदिवस साजरा झाला. नाही तर मग गायत्री म्हणत होतो झाडाचा एखाद्या काठी काढा, काठीन केक कापूया, पण केक चाकू मिळाल्यामुळे वाढदिवस चांगल्या पद्धतीने साजरा झाला. वाढदिवस तर छान साजरं झालं. आणि आता ना आम्ही दिलखुश इलो, म्हणजे खालच्या बाजारपेठेत हय हॉटेल आणि या ठिकाणी इलो नाश्ता करू. तर मस्तपैकी ह्या हॉटेलची ह्या असा आणि बघ ही बच्चे कंपनी आहे, नाश्ता करू बस. हे का रे मकरंदकडे का इलास नाश्ता करू? छान असतं नाश्ता. हा पेट भरने को आया.
पेट भरने का है.
अरे पेट भरणे काय, हे बघा पेट भरणे काय इथं. तर आम्ही आता मस्तपैकी नाश्ता करतो, तर तुम्ही देखील नाश्ता करू घ्यावा. आणि तुमका मी दाखवतोय व्हिडिओ काय येत नाहीत, तर तुमका घराकडे गेल्यावर मी एंड करीन ना, त्यावेळेला तुमका दाखवते व्हिडिओ काय. मित्रांनो मकरंदकडे नाश्ता करू गेलो आणि मकरंदने मस्तपैकी ना नाश्ता घेऊन येलोय. बघा काय घेऊन आला, मिसळ, पुरी भाजी. मी तर उसळ आणि पुरी भाजी मागवले, अण्णान मिसळ मागितली आणि यशनी पण मिसळ. आणि मंग्या तकडे बसले एकदम. आणि हा बघा श्री इथे बसलाय, श्री आणि गायत्री इकडे बसले. तर आम्ही आता मस्तपैकी नाश्ता करतो, तर तुम्ही देखील नाश्ता करू घ्या. तो मंग्या तकडे बसला लांब. आणि ह्या मकरंदचं हॉटेल, तर तुम्ही बऱ्याच वेळा मकरंदचं हॉटेल बघितलं असाल, परंतु आज म्हटलं त्याशी वाढदिवस झाला ना, तर वाढदिवसाची पार्टी देतो. तर केक बिक कापून येलो आम्ही आता. तर आता म्हटलं नाश्ता करूया बीचवर. कांच्या बीचवर बघितलं काय वाढदिवसाची धमाल झाली ती. आता घराकडे येलो आणि बसलो आरामशीर. बघितलं एकंदरीत वाढदिवसाचा कार्यक्रम कसं होतो. रात्री का उशिरा एंड करता येलो नाही, त्याच्यामुळे म्हटलं आता एंड करूया. तर एकंदरीत हो गायत्रीचा अचानक भयानक वाढदिवस होतो. वाढदिवस साजरो केलं, परंतु काय आलं त्या केक रॉयल बेकरीतून घेतलं खरं, पण त्यांनी ते चाकूच दिल्या नाही. त्यामुळे केक कापायचं कसं असं प्रश्न होतो. मग त्याच्यामुळे अण्णा जाऊन ते साटम रेस्टॉरंट त्याच्याकडून जाऊन चाकू आणले आणि त्याच्यानंतर मग मकरंदच्या हॉटेलमध्ये आम्ही नाश्ता केला. नाश्ता केल्यानंतर मग आता घराकडे गेल्यानंतर म्हटलं व्हिडिओचो आता एंड करूया. तर मित्रांनो बऱ्याच लोकांनी माका विचारतात, म्हणजे माका विचारतात, मंग्याक विचारतात, गायत्रीक, अण्णाक की व्हिडिओ का येत नाही. तर मित्रांनो व्हिडिओ न येण्यामागचं कारण ना माकाच कसा तरी झालेला. कारण का मी गेल्या एक महिन्यापासून ना माझ्या पायाक एक जखम झाली आहे. साधारण जखम म्हणजे काय झाली तर मुंबईत जावच्या श्रीक घेऊन गेलो तेव्हा साधारण 12 तारखेक गेलो गेल्या महिन्यात, म्हणजे मेच्या. तर त्यावेळेस साधे असे केस तुडी होते आणि मी जीन्स घालून गेल्यामुळे त्याच्यामुळे ती काय माका आतमध्ये समजले आणि पूर्ण 1-2 दिवस पूर्ण जीन्स अंगातच होती, म्हणजे अंगावर होती. आणि त्याच्यात ती एवढी, त्याच्यात मी शेंगदाण्याची चटणी खाल्लं, वेफर्स खाल्ले, त्याच्यामुळे माका का अंदाज दिलो नाही. आणि ती जखम आता एवढी मोठी झाली ना, नावातलं सुपारी असतं ना तेवढी मोठी जखम झाली आणि त्याच्यामध्ये सुकतच नाही. आणि परत बघितलं डायबिटीस चेक करून तर डायबिटीस तर कायच नाही. त्याच्यामुळे एक भीती मनासारखी वाटत राहतो, बाबा जखम सुकत काय नाही. तर असं एक प्रश्न, त्याच्यामुळे फुल पॅन्ट घालूच शकत नाही आणि त्याच्यामुळे खंय जाता पण येत नाही. आणि पॅन्ट घातलं ती ती चोळटून अजून होता, म्हणून त्याच्यामुळे खंय जाणार. त्याच्यामुळे चलान चलान ती मागे एकता येईल. आपण रॉक गार्डनला गेलो, तुमका मी म्हटले माझ्या पायाक लागला, पण ती त्यावर दाखवणार असतं. त्याच्यामुळे त्यांच्यावर फिरान फिरान ना ती जखम अजून त्याच्या खाली असा मोठा टेंगुळ इला, टेंगुळ आणि त्याच्यात मग आतमध्ये पू झालो, पल्प झालो, मग तो फोडून काढलो. परंतु काय जखम तर आता सुकली आहे बऱ्यापैकी, पण त्या खालचा जो पोंगा तर अजून तसाच आहे. तर तुमका थोडक्यात असं ना पाय बांधून आता मी गेलेलो.
तर बघा
आता मकर आम्ही गायत्रीचा वाढदिवस साजरा करू ना, असं पाय बँडेड बांधली ना ती काय होता सरकांना खाली येता आणि त्याच्यामुळे ती रवत नाही, म्हणून आता ह्या गायला असं बांधतंय आणि जातंय. हे बघा, हे बघा, ही एवढी जखम अशी झाली हा, ही जखम एवढी झाली आणि खाली हा येईल ना त्याच्यामुळे तर अजून होता. आणि ह्या जखमेमुळे मागं खय जाता येत नाही, असा ह्या आमचा सगळा गोंधळ झाल्यामुळे व्हिडिओ आपले येत नाहीत. तर मित्रांनो असेच सहकार्य करत राहा ना. जखम केवढी झाली आहे तर ही अशीच एक प्रकारे जखम झाली आहे, त्याच्यामुळे खयच जाता येत नाही, त्याच्यामुळे व्हिडिओ पण करता येत नाही. तर मित्रांनो आजपर्यंत अशीच तुम्ही साथ दिलात. मागचो अचानक भयानक पावसाचा व्हिडिओ केलो आणि त्या व्हिडिओत तर तुम्ही एवढे भरभरून प्रतिसाद दिलात, काय मस्तच वाटला. असेच व्हिडिओ चांगल्या प्रतिसाद द्यावा. आता शॉर्ट पण बनवण्याचा व्हिडिओ आमचो मानस हा, तर आता ह्या बरा कधी होता ह्या <laughs> टेन्शनमध्ये आहे. डॉक्टरने सांगितलं जास्त टेन्शन घेऊ नका, त्याच्यामुळे पण ती जखम भरत नाही असा पण बोललं जातं डॉक्टर. तर आता बघूया कधी भरता आणि कधी मग परत मैदानात उतरतो. तर मित्रांनो लवकरच तुमच्या आशीर्वादाने मैदानात उतरीन. आणि व्हिडिओ कसं वाटलो गायत्रीचो वाढदिवसाचो तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि व्हिडिओ जर आवडलं तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बाजूचा बेल बटन दाबू देखील विसरू नका. तर पुन्हा भेटूया नवीन विषयासह नवीन ठिकाणी. तोपर्यंत हसत राहा, आयुष्यात प्रत्येक क्षणाचा आनंद घेत राहा. मी परत येतोय, तवसर तुम्ही स्वतःची काळजी घ्या.